हे आहे mango ice cream. किती छान निघतंय, किती छान निघालंय बघा. एका बोलमध्ये काढते मी. आहा, फार सुंदर झालंय. नमस्कार, Shreya's Recipes आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे झटपट mango ice cream कसं करायचं ते दाखवते. त्याच्याकरता एक कप दूध घेते. आईसक्रीम करताना कायम फुल फॅट मिल्क घ्यायचं, म्हशीचं दूध घ्यायचं. एक कप दूध घेतलेलं आहे. हे दूध तापवून गार करून घेतलेलं आहे. थ्री फोर्थ कप दुधावरची साय घेतलेली आहे. तुम्ही अमूलचं फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता, पण मी घरातली दुधावरची साय घेतलेली आहे. एक तीन चार दिवसाची साय साठवून ठेवून द्यायची आणि ती घ्यायची. इथे दूध, साय हे सगळं गार घेतलेलं आहे, एकदम गार आहे ते. एक कप हापूस आंब्याचा रस घेतलेला आहे आणि पाव कप मिल्कमेड घेतलेला आहे. तुम्ही मिल्कमेड घरीसुद्धा करू शकता. मिल्कमेड घरी कसं करायचं ह्याचा माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओ जरूर बघा. नाहीतर विकत तर मिल्कमेड मिळतंच, ते वापरलं तरी चालेल. मी हे विकतचं वापरलेलं आहे, हे नेसलेचं आहे. एकदा मँगोच्या सीझनला तुम्ही असं आईसक्रीम करा, तुम्हाला खूप आवडेल. एकदा मिल्कमेडचा डबा तुम्ही जर घेऊन आलात तर त्याच्यात आपलं चार वेळा आईसक्रीम होतं. तुम्ही घरी मिल्कमेड केलात तरीसुद्धा हरकत नाही, फक्त ते करायला जरा वेळ लागतो. जेव्हा आपल्याला खूप घाई असते अशा वेळी तुम्ही विकतचं मिल्कमेड वापरा. अगदी तुम्ही पाच मिनिटात हे आईसक्रीम करू शकता. आईसक्रीम सेट व्हायला जो काय वेळ लागेल तो, बाकी काही वेळ लागत नाही. इथे आपल्याला कुकिंग वगैरे काही करून घ्यायचं नाही आहे. सगळं मिक्स करायचं आहे आणि मिक्सरवरच हे मी फिरवून घेते. आता मिक्सरमधनं मी हे चांगलं चर्न करून घेते. प्लेन झालं पाहिजे. अगदी वीस ते पंचवीस सेकंद हे मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. किती छान झालंय बघा, कलर बघा किती सुंदर आलाय. हे बघा, एकदम प्लेन झालेलं आहे. साय, आंब्याचा रस, मिल्कमेड, दूध सगळं छान ब्लेंड झालेलं आहे. आता आईसक्रीम सेट करायला मी इथे काचेचा कंटेनर घेतलेला आहे. तुम्ही प्लास्टिकचा घेतलात तरी चालेल, शक्यतो स्टीलचा वापरू नका, हिंडालियमचा जरी घेतलात तरी चालेल. इथे आपण साखर वगैरे वापरली नाही, कारण मिल्कमेडमध्ये साखर असते, त्याच्यामुळे वेगळी साखर घालायची गरज नाही आहे. इथे मिल्कमेड मी पाव कप घेतलेला आहे. तुम्ही चव बघून अजून थोडंसं जर ह्याच्यात वाढवलं तरी चालेल. तुम्हाला जर खूप गोड आईसक्रीम हवं असेल तर अजून थोडं जास्त घाला. क्लीन रॅप जो असतो तो घेतलेला आहे, तो असा ह्याच्यावर लावूया.
त्याच्यामुळे काय होतं, बर्फाचे असे क्रिस्टल्स तयार होत नाहीत. तुम्ही प्लास्टिकची दुधाची पिशवी असते ती जरी कापून ह्याच्यावर अशी आत बसवली आणि वरून झाकण लावलं तरी चालेल. आता आपल्याला आईसक्रीम सेट करायचं आहे, त्याच्याकरता हे फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर आता मी दोन ते तीन तास फ्रीझरमध्ये ठेवून देते, नंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, अडीच तास होऊन गेलेले आहेत. तुम्हाला आता दाखवते. अजून सेट व्हायला हवं आहे, तरीसुद्धा एकदा मिक्सरमधनं हे फिरवून घेऊया, त्यामुळे ते अजून प्लेन होईल. आत्ता अजिबात त्याच्यात क्रिस्टल्स नाही आहेत, तरीसुद्धा एकदा मी हे मिक्सरमधनं फिरवून घेते आणि पुन्हा आपल्याला हे सात ते आठ तासाकरता सेट करायला ठेवून द्यायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये घेते. ह्याच्यात फूड कलर काही घातला नाही आहे, नॅचरल असा कलर आहे. आता हे मिक्सरमधनं अगदी एक मिनिटाकरता फिरवून घेते. चांगलं एक दोन मिनिटं मी मिक्सरमधनं हे फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, हे आपलं झालेलं आहे. आता पुन्हा मी त्याच काचेच्या कंटेनरमध्ये हे ओतते. आता ह्या आईस्क्रीममध्ये आंब्याच्या फोडी मिक्स करूया. त्याच्याकरता इथे मी दोन हापूसचे आंबे घेतलेले आहेत आणि ते ह्याच्यामध्ये मिक्स करते. थोड्याशा अशा वरनं घालूया. मगाचाच क्लीन रॅप आहे तो लावते पुन्हा. आता हे आईस्क्रीम रात्री करते. आता हे रात्रभर फ्रीझरमध्ये राहू दे, उद्या सकाळी बघूया. एक सात ते आठ तास तरी लागतात छान सेट व्हायला. आता तुम्हाला उद्या सकाळी दाखवते. हे बघा, आईस्क्रीम तयार झालेलं आहे. किती छान झालंय बघा, कलर बघा किती सुंदर आलाय. एक स्कूपर घेतलेला आहे, त्याने आईस्क्रीम काढूया. किती इझी निघतंय बघा. असं हे आपलं mango ice cream तयार आहे. चवीला तर अतिशय उत्तम आहे, अगदी क्रीमी सॉफ्ट असं हे आईस्क्रीम झालेलं आहे.